रुई जिल्हा परिषद मतदारसंघात सध्या एक नाव सातत्यानं चर्चेत आहे, राहुल राजीव आवळे. केवळ निवडणूक उमेदवार म्हणून नाही, तर चळवळीतून घडलेलं, समाजाशी घट्ट नातं जपणारं नेतृत्व म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. गावच्या मातीशी नातं जोडलेलं, सामान्य माणसाच्या प्रश्नांशी थेट जोडलेलं हे नेतृत्व आहे. लोकांमध्ये वावरताना, अडचणी ऐकताना आणि त्या सोडवण्यासाठी पुढाकार घेताना राहुल आवळे अनेकदा दिसतात. रुई जिल्हा परिषद निवडणूक लढवताना त्यांना सर्व स्तरातून वाढता पाठिंबा मिळत आहे. राहुल आवळे यांना सामाजिक कार्याचा वारसा लाभलेला आहे. त्यांचे आजोबा स्वर्गीय किसनराव आवळे, वडील माजी आमदार राजीव आवळे, तर चुलते माजी नगरसेवक अब्राहम आवळे यांनी राजकारणात सक्रिय भूमिका बजावली आहे. मात्र हा वारसा फक्त नावापुरता न ठेवता राहुल यांनी तो कृतीतून पुढे नेला आहे. सामाजिक कार्य करत असताना संघर्ष अटळ असतो, याचा अनुभव राहुल आवळे यांनी प्रत्यक्ष घेतला. इचलकरंजी येथील एका शाळेत विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची घटना घडल्यानंतर त्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी ते ठामपणे उभे राहिले. या लढ्यात त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, दबाव वाढला, मात्र अन्यायाविरुद्धचा आवाज त्यांनी कधीही थांबवला नाही. याच संघर्षातून त्यांची नेतृत्वाची खरी ओळख तयार झाली. किसनराव आवळे प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवले जातात. माणुसकीची भिंत हा उपक्रम गरजूंसाठी आधार ठरला आहे. गरिबांना आवश्यक कपडे, रक्तदान शिबिरे, अन्नदान तसेच सामाजिक व धार्मिक उपक्रमांमध्ये राहुल आवळे सातत्याने सहभागी असतात. कोरोना काळात जेव्हा अनेक हात मागे घेतले गेले, तेव्हा राहुल आवळे पुढे आले. औषधे, अन्नधान्य आणि आवश्यक मदत गरजूंपर्यंत पोहोचवण्यात आली. त्याचप्रमाणे रुई आणि परिसरात पूरस्थिती निर्माण झाल्यानंतर त्यांनी केवळ पाहणी न करता प्रत्यक्ष मदत कार्य केले. पूरग्रस्त नागरिकांच्या जनावरांसाठी जागा उपलब्ध नसल्याने आवळे मळ्यातील अब्राम आवळे यांचे शेड खुले करून जनावरांच्या निवाऱ्याची व चाऱ्याची व्यवस्था करण्यात आली. अनेक सामाजिक प्रश्नांवर नागरिकांना न्याय मिळावा यासाठी राहुल आवळे रस्त्यावर उतरले. मोर्चे, आंदोलने करत त्यांनी प्रशासन आणि शासन दरबारी आपली भूमिका ठामपणे मांडली. उच्च शिक्षित आणि दूरदृष्टी असलेले राहुल आवळे समाज उपयोगी नवनवीन संकल्पना राबवत असून तरुणांमध्येही त्यांची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. आज रुई जिल्हा परिषद मतदारसंघातून ते निवडणूक रिंगणात उतरले आहे. संघर्षातून घडलेलं नेतृत्व, समाजाशी जोडलेली नाळ आणि सातत्यपूर्ण सामाजिक कार्य या बळावर राहुल राजीव आवळे यांना सर्व स्तरातून भक्कम पाठिंबा मिळत असल्याचे चित्र सध्या मतदारसंघात दिसून येत आहे. या उगवत्या नेतृत्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.